गुड मॉर्निंग माझ्या मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत. आज आमचा शिमगा आहे, होळीचा खेळून चाललो आहोत आम्ही लोक. आणि राईट नाव आम्ही ऑन the way चाललो आहे मंदिराजवळ आमच्या. इथून आमचा आधी एक थाप मारणार, म्हणजे पहिला आधी पूजा करून घेणार इथे आणि त्यानंतर परत होळीला जाणार. ओके, हे आहे आमचं मंदिर रामवरदान प्रसन्न. आता आम्ही चाललो आहोत वर वरळ गावाला खेळी. खुश आहे जाताना एकदम.
होडी आली. बोलला ना आला. किती नाही का त्याला?
भरती आहे ना, कोवट आहे. आणि आम्ही चाललो आमच्या पकटीवरती आलो आहोत. आमचा मेन स्पॉट इथेच आम्ही सर्व उड्या विड्या मारतो, मजा करतो. खूप एक फेवरेट प्लेस आहे आमचा. खेळी चाललो आहोत आम्ही पलीकडे, खूप एन्जॉयमेंट आहे. त्याचप्रमाणे समुद्र बघा, ही आमची सावित्री नदी अरबी समुद्राला जॉईन झालेली आहे. इथे आम्ही खेकडे वगैरे पकडायला येतो आणि पोहायला सुद्धा.
सगळे चालले आहेत खेळूया.
वेरळ गावामध्ये. आता आम्ही होडीमध्ये बसलो आहोत. दरवर्षीप्रमाणे आमचे पलीकडे एक गाव आहे वेरल, तिथे आमची मंडळी आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही वेरल या गावामध्ये खेळी म्हणून जात असतो आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही जात आहोत. आणि लवकरच आम्ही तुम्हाला तिथे कसा खेळीचा खेळ खेळला जातो ते आम्ही तुम्हाला दाखवूच. अशा प्रकारे आम्ही वरळच्या किनारपट्टीवरती पोचलो आहोत. हे त्यांचे बंदर आहे वेरल गावाचे आणि इथे आता आम्ही पोचत आहोत आणि पुढे चालत जाय थोडा रस्ता आहे चालत जायसाठी आणि त्याच्या पुढे गेलो का गाव लागते त्यांचे आणि मग तिथे आम्ही थोडा बसू, थोडा चहा पाणी चहा नाश्ता करू आणि त्यानंतर आमचा खेळीचा खेळ चालू होईल. आता आम्ही वेरलच्या किनारपट्टीजवळ उतरलो आहोत आणि समोर आमचं गाव दिसत आहे आम्हाला. आता आमची खेळी येणारी मंडळी उतरत आहेत. आमचे वरिष्ठ माणसं तर उतरले आहेत आणि त्याच्या पाठीमागे आमचे ते गोमू आणि आमची खेळी खेळणारे जे सदस्य आहेत ते उतरत आहेत आता वेरल गावामध्ये. आणि ही त्यांची इथे पायवाट आहे तिकडे जाण्यासाठी. आणि या समोरच इथे आपल्या गावी त्यांच्या इथे एक कोलबी प्रकल्प उद्घाटन केला आहे आणि इथे कोलबी प्रकल्प होत असतो आणि त्याप्रमाणे आम्ही चाललो आहोत पुढे. हीच पायवाट आहे वेरल गावात जा जाण्यासाठी. तर आम्ही तुम्हाला पुढे तिथे गेल्यानंतर पुढे सर्व सांगू कसं कसं आम्ही खेळी खेळीचा नाच करणार आहोत आणि सर्व डिटेल आहे ते. आम्हाला पहिले वेरल गावात जा जायचे होते खे खेळीचा नाच दाखवण्यासाठी, पण काही कारणास्तव आम्हा आमचे वरिष्ठ मंडळी आम्हाला बोलले आहेत की आपण पहिला आधी देवारी गावी जाऊया पहिले आणि तिकडे आमचा पहिला खेळीचा नाच आम्ही केला जाईल. आता आम्ही देवारीमध्ये पहिल्यांदाच आलो आहोत खेळाचा नाच दाखवण्यासाठी आणि खूप आतुरतेने वाट पाहत आहोत इथे आपला खेळ दाखवण्याची आणि आमची परंपरा जपण्याचा हा एक उत्तम असा आम्हाला का कार्य मिळाले आहे आणि ते आम्ही पार पाडण्यासाठी इथे आलो आहोत. ही कबरगाणी गावातील पालखी आहे. आता आम्ही देवारीमध्ये प्रवेश केला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत पाटील यांच्या घरी. तिथूनच आता आम्ही चालू करणार आहोत आमचा नाच नाच जो जी परंपरा आमची आहे आम्ही पाळतो त्या नाचाच आता आम्ही आता आम्ही देवारी गावात आलो आहोत आणि आता आमचा खेळीचा नाच सुरू होत आहे. कृपया पाहावे आणि आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
फुलारंभीचा गण आम्ही गातो.
आता आम्ही चाललो आहोत खेळाचा नाच दाखवण्यासाठी आमच्या फेवरेट गाव केरेल इथे.
चाललो होतो मी शिर्डीला पायी पायी.
केरेल या गावामध्ये आमचा पाहुणचार दरवर्षीप्रमाणे खूप चांगला होत असतो. आता आम्ही केरळच्या पा पालखीजवळ आलो आहोत आणि पालखीसोबत आता आम्ही आमचा खेळाचा नाच दाखवणार आहोत.
आता आम्ही केरेल गावाच्या समाज मंदिरामध्ये आलो आहोत. इथे तेथील काही मंडळी गाराणे गातात. त्या गाणे गाराणे गाताना आमचे जे खेळी आहेत ते त्यांचा नाच करून गाराणा वगैरे पूर्ण करत आहेत. हा आमचा पार्ट वन व्हिडिओ होता. आम्ही इथे व्हिडिओ केला आहे. बाकीचे व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये येतीलच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे साथ अशीच राहू दे पाठीशी. आम्ही अजून जास्त व्हिडिओ बनवून तुम्हाला अशा प्रकारे आणून मनोरंजन करायचा प्रयत्न करू.